वडनेर गेट भागात गेल्या राखी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला आयुष भगत या चिमुरड्याला बिबट्याने बळी घेतला होता. त्याच घटनेची पुनरावृत्ती मंगळवार दिनांक 23 रोजी घडली. वडनेर येथील लष्करी चाळीतील घराच्या अंगणातून श्रुती गंगाधर या 2 वर्षाच्या बालकाला बिबट्याने रात्री 9च्या सुमारास उचलून नेल्याने खळबळ उडाली. बुधवारी दुपारी 3च्या सुमारास त्याचा मृतदेह याच वसाहतीतील जलकुंभाच्या परिसरात सापडला, तेव्हा त्याच्या मातापित्यांनी हंबरडा फोडला. श्रुतिकचे वडील गंगाधर हे आर्टिलरी सेंटरमध्ये लष्करी जवान आहेत. श्रुतिक हा त्यांचा एकुलता एक मुलगा होता. गंगाधर यांची नुकतीच आर्टिलरी सेंटरमध्ये बदली झाली. कारगिल गेटजवळील लष्कराच्या चाळीत मंगळवारी रात्री गंगाधर हे हातात ताट घेऊन श्रुतिकला भरवत होते. ते आत गेले असता बिबट्याने बाळाला उचलले. त्याच्या ओरडण्याने गंगाधर धावत बाहेर आले. तेवढ्यात बिबट्या त्यांना घेऊन चाललेला दिसला. गंगाधर यांनी बाळाला वाचवण्यासाठी त्याच्यामागे धाव घेतली. केंद्रीय विद्यालयाच्या भिंतीवरून उडी मारून बिबट्या वालदेवी नदीकाठच्या दाट जंगलात पळून गेला. आपल्या सहकार्याच्या जवानाच्या मुलाला बिबट्याने उचलून नेल्याचं समजता सुमारे 200 अधिकारी जवान बाळाचा शोध घेऊ लागले. वनपरिक्षेत्र अधिकारी सुमित निर्मळ, वन अधिकारी अनिल अहिराव, उपनगरचे वरिष्ठ निरीक्षक जयंती शिरसाट, उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे त्यांचे सहकारी घटनास्थळी दाखल झाले. जवानांच्या मदतीने शोधमोहीम सुरू केली. वनविभागाने 4 थर्मल ड्रोनची मदत घेतली. मात्र रात्रीचा अंधार, पावसाळी वातावरण यामुळे ड्रोनचा उपयोग झालेला नाही. त्यामुळे वनविभागाने प्रशिक्षित 2 श्वानांची मदत घेतली. आज दुपारी 2च्या सुमारास आमदार सरोज अहिरे, माजी नगरसेवक जगदीश पवार, केशव पोरजे, प्रभाकर पाळदे, विक्रम कोठोळे, गणेश खरजूल, अरुण पोरजे यांनी श्रुतिकच्या मातापित्यांची भेट घेऊन सांत्वन केले आणि ते गेल्यानंतर दुपारी 3च्या सुमारास बालकाचा मृतदेह लष्कराच्या जलकुंभाजवळ झाडीत सापडल्याचा संदेश आला. मृतदेह उत्तरीय तपासणीकरिता जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलेला आहे. सायंकाळी उशिरापर्यंत मृतदेह बालकाच्या कुटुंबाच्या ताब्यात मिळालेला नव्हता. घटना घडली तेथून जवळच केंद्रीय विद्यालय आहे, त्यामुळे या शाळेतील विद्यार्थ्यांच्या पालकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. आयुष भगत या बालकाचा बळी घेणाऱ्या बिबट्याला पकडण्यासाठी नागरिकांनी वनविभागाच्या कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढला. मात्र Wadner gate, Pimpalgaon Kham, Jaibhavani road, Deolali camp, Deolali गाव आदी दाट लोकवस्तीत बिबट्याचा वावर दिवसरात्र सुरू आहे. पाळीव जनावरे पळवणारा बिबट्या आता बालकांचा बळी घेऊ लागल्याने नागरिक दहशतीखाली आहेत. अनेक बिबटे जेरबंद करून बिबट्यांचा उच्छाद सुरू आहे. वरील भागात नदी, शेती, दाट जंगल असल्याने तसेच बिबट्यांना जंगली आणि पाळीव प्राणी मिळत असल्याने त्यांची संख्या, उपद्रव वाढतच चालला आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पुरुषोत्तम खांडेकर, देवळाली कॅम्प.